नमस्कार मैत्रिणींनो, चला आज काय बनवायचे. इथे एकदम फ्रेश अशी मेथीची भाजी घेतलेली आहे बघा, एकदम फ्रेश आहे आणि मस्तपैकी निसून धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आणि त्याला लागणारे साहित्य लसूण, मिरच्या हे दोन साहित्य आणि तिसरं साहित्य आरबट चरबट हा शेंगदाण्याचा कूट पाहू शकता तुम्ही. मेथीच्या भाजीला कसं आहे, जास्त काही साहित्य लागत नाही आणि खूप झटपट होणारी आणि अगदीच पौष्टिक अशी ही मेथीची भाजी बरं का. इथं मी गॅसवर कढई ठेवली बघा. कढई आपली तापतच आलेली आहे, तर तेल टाकून द्यायचं आपल्याला, पाहू शकता तुम्ही. आणि त्याला लागणारे साहित्य लसूण जरा टेचून घेतला आहे, म्हणजे थोडासा दाबून घेतला आहे, आणि मिरच्या अगदी चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं बरं का, अगदी रंग बदलस तोपर्यंत. आणि मेथीची भाजी म्हणजे अगदीच ताटाची शोभा वाढवणारी ही भाजी आहे बघा. अगदी डाळ भात असले की तोंडी लावायला खूप छान, टिफिनला बी न्यायला खूपच मस्त. आणि मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी एकच नंबर लागते बरं का. मी त्याच्यात मीठही टाकून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथं स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी मी टाकून दिलेली आहे त्याच्यात पहा. आणि अगदी झटपट होणारी ही मेथीची भाजी अप्रतिम, खायला बी चवदार. अगदी शिळी राहिली तरी वाट्या म्हणतात ना, शिळी राहिली तरी ती खाऊ शकतो आपण, अगदीच वाया जाणार नाही, एवढी आवडीची आहे सगळ्यांच्या. आणि शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे ही मेथीची भाजी. चला मस्तपैकी तिला परतून घेऊया. आणि मेथीच्या भाजीचा रंगसुद्धा ढळणार नाही, अगदी मेथीची भाजी तशीच राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. इथं टाकायचं आहे आपल्याला कूट, आरबट चरबट कूट टाकून दिला आहे बघा. आणि मीठही बेतानीच ओतलं आहे की आपल्याला माहीत असतं मेथीची भाजी ही शिजून कमीच होणार आहे. बघा एवढी पिळून घेतली तरी त्याच्यात पाणी सुटलं होतं. अगदी कोरडी अशी मस्त मेथीची भाजी झालेली आहे आपली मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. आणि रंग बी जसून तसा हिरवागार अगदी सुंदर अशी मेथीची भाजी आपली दिसते पहा, एकदमच छान. आणि ही मेथीची भाजी रोजही असली तरी कंटाळा येत नाही बरं का खायचा. पहा किती सुंदर दिसते मेथीची भाजी मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा. अगदी झटपट होणारी मेथीची भाजी. चला मग उद्या भेटूया आपण, बाय.